एकदम गिरवी जात इथं. कसला पीस दिसतोय मसाल्याचा नादखुळा. मसाला पीस पाहू शकतो मी, काय क्वालिटीचा आहे ना, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय हॉटेल राजलक्ष्मीला, जे आहे आपल्या भांडगावच्या थोडंसं पुढं. तर मित्रांनो पाहू शकता पाऊस येतोय मस्तपैकी भरपूर. त्यामुळे मित्रांनो मी आता पुढे कॅमेरा पुढे नाही आलो, कारण की पाऊस येतोय. मित्रांनो पाहू शकता तुम्ही गाड्यांची गर्दी. इथं मच्छी स्पेशल मिळते. चला तर मित्रांनो आता आतमध्ये जाऊन पाहूयात आपण. हॉटेल राजलक्ष्मी फॅमिली रेस्टॉरंट मित्रांनो, मग जबरदस्त असं मस्त एकदम पाऊस येतोय भरपूर. आणि पाहू शकता तुम्ही पुणे सोलापूर हायवे हॉटेल राजलक्ष्मी आहे. मस्त मित्रांनो, इथं मासे एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचे मिळतात आणि पावसाच्या वातावरणात तर मित्रांनो माशाचा आनंद अजून डबल होतो. हा, आणि भांडगावपासून मित्रांनो पुढं आहे आर्यन लॉन्स, आर्यन लॉन्स आणि CNG pump आहे मित्रांनो. त्याच्या शेजारी आहे आपलं हे हॉटेल राजलक्ष्मी, फेमस माशासाठी लय जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो. कसे आहे मित्रांनो शेठची गाडी हंटर, खतरनाक. मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर एकदम आपलं साधं सिंपल आपल्या मराठी माणसाचं हॉटेल आहे. पण मित्रांनो माशाची ते क्वालिटी नादखुळा आहे, नादखुळा. फॅमिली हॉल मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सेपरेट आहे, तुम्ही फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता. पाहू शकता मित्रांनो यांचं मेनू कार्ड, छोटंसं आपलं मेनू कार्ड आहे, फक्त मच्छी स्पेशल. आणि इथं किलोप्रमाणे पण मित्रांनो मासे बनवून मिळतात, पाहू शकता तुम्ही. जास्त करून मच्छी जाते मित्रांनो. व्हेजसाठी पण इथं ऑप्शन आहे, मटर पनीर. अजून शेट कोणत्या कोणत्या भाज्या आहेत व्हेजमध्ये?
मटर पनीर आहे, पनीर मसाला आहे, पनीर टिक्का आहे, आपल्याकडं काजू पनीर आहे.
पनीर मसाला. व्हेजमध्ये पण मित्रांनो एखादा जोडीदार जर व्हेजचा असेल तर मित्रांनो व्हेजसाठी पण ऑप्शन आहे इथं. मित्रांनो आळणी फिश तयार होते. मित्रांनो कसं दिसतंय मसाला फिश, बघूनच खावाशी वाटते का नाही? मग यावंच लागतंय. तर मित्रांनो यांच्याकडे जास्त प्रमाणात फिश जाते. ही आहे फिशची साधी थाळी आहे. यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीच्या थाळ्या आहेत फिशच्या, साधी स्पेशल वगैरे. मित्रांनो रस्सा तर क्वालिटीचा आहे. कसला पीस दिसतोय मसाल्याचा नादखुळा, एक नंबर. मित्रांनो या ठिकाणी चिकन थाळी पण भेटते. त्या चिकन थाळीत मित्रांनो तुम्हाला एकदम फ्रेश मित्रांनो बनवून दिलं जातं इथं.
तर मित्रांनो, किचन पण पाहू शकता तुम्ही. आपल्या घरगुती मित्रांनो, घरातलं किचन असतं त्या पद्धतीचं मित्रांनो आपलं यांचं किचन आहे छोटंसं. इथे या ठिकाणी बनवलं जातं फिश. सगळ्यात जास्त जाणारा इथं पदार्थ म्हणजे मासे. माशासाठी खूप प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, यांची आहे फिश थाळी. याची किंमत आहे फक्त आणि फक्त 250 रुपये. तर मित्रांनो, यामध्ये आलं आहे आळणी फिश, इकडं मसाल्यातले पीस, कडकचे 2 पीस, असे 6 पीस येतात 250 रुपयात. आपला फिशचा रस्सा, भाकरी किंवा रोटी तुम्ही घेऊ शकता. आणि हा इंद्रायणी राईस आहे मित्रांनो, पाहू शकता चिकटपणा राईसला, एकदम ओरिजिनल इंद्रायणी राईस आहे. अशी ही थाळी आहे यांची, फक्त आणि फक्त 250 रुपयात. आणि ही आहे यांची चिकन थाळी, हे पण स्पेशल थाळी आहे, फक्त याची किंमत 250 रुपये आहे. पाहू शकता फ्रायमध्ये चिकन आलंय, अंड बॉईल, इंद्रायणी राईस, रोटी किंवा भाकरी घेऊ शकता, चिकनचा रस्सा, हे सूप, चिकनचं सूप आहे, हे एकदम घट्ट आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीची मित्रांनो ही 250 रुपयाची आहे. ही पण थाळी, ही पण थाळी 250 रुपयामध्ये. मित्रांनो, रस्सा पाहू शकता तुम्ही, रस्सा मित्रांनो, रस्सा पाहू शकता, जबरदस्त अशी क्वालिटी आहे, एकदम तरी बाज. आणि मित्रांनो, हा रस्सा चुलीवरती बनवला जातो, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच, एकदम जबरदस्त अशा. आणि हे रस्सा यांच्या आई बनवतात, एकदम जुन्या पद्धतीने हा रस्सा बनवला जातो, एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचा. एक नंबर आहे मित्रांनो क्वालिटी. मीठ थोडंसं कमी आहे, पण तुम्ही कमी असले तर चांगलं मीठ तुम्ही वरून घेऊ शकता. मित्रांनो, मसाला फिश पाहू शकता तुम्ही, काय क्वालिटीचा आहे ना, जबरदस्त. नादच नाही करायचा, नादच नाही करायचा मित्रांनो, यावं लागतंय बरं का, शब्द आहे आपला, तुम्हाला आवडणारच. मित्रांनो, तुम्ही मासा पाहू शकता, फ्रेश मासा एकदम. मित्रांनो, मी फ्राय खावा, कडक खावा, अळणी खावा, प्रत्येक डिशला क्वालिटी आहे मित्रांनो. प्रत्येक माशाला म्हणजे अळणी, फ्राय, कडकला सगळ्याला क्वालिटी आहे. रस्सा तर नादच खुळा आहे, चुलीवरती बनवलेला आहे, एक नंबर.
नादच खोळा आहे मित्रांनो. ही टेस्ट करा या तुम्ही, मला आवडल्याशिवाय राहणारच नाही मित्रांनो. अशी टेस्ट आहे, एक नंबर आहे. अच्छा. मित्रांनो, फिश थाळी तर नादच नाही करायचा, जबरदस्त आहेच. त्याचप्रमाणे यांचं चिकन चिकन टेस्ट करू आपण आता. नाद खोळा आहे. अंड. मित्रांनो, असला झणझणीत आहे मित्रांनो माशाचा रस्सा, असं पाहू शकता तुम्ही. चुरून मी ना चुरून जवळजवळ 2 ते 3 भाकरी मी चुरून खाल्ल्यात मित्रांनो. असलं जबरदस्त लागतंय. आणि इकडे पाहू शकता मासे मित्रांनो, मासे पण मित्रांनो आम्ही अख्खे संपवलेत इथले फ्राय मधले. तिथं असलं लागतंय ना जबरदस्त, तुम्ही एक्स्ट्रा मागवणार, एक्स्ट्रा एक्स्ट्रा मागवून तुम्ही खाणार, एवढं जबरदस्त आहे. नाकाला पाणी आलंय माया, असलं जबरदस्त आहे मित्रांनो फिश थाळी. तर मित्रांनो, यांचा इंद्रायणी राईस सोबत आपण आता टेस्ट करूयात. मित्रांनो, मसाला एवढा नाद आहे ना, तुम्ही आल्यानंतर मित्रांनो डबल घेणार मासे, असा नाद आहे. राईस पण मित्रांनो एकदम ओरिजिनल आहे बरं का, मिक्स काय नाही, एकदम वास्त इंद्रायणीचाच ओरिजिनलच. गावरान पद्धतीचं मित्रांनो जेवण आहे, 100%, 100 ना 110%. वा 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 वा, नादच नाही करायचा राव. मित्रांनो, या हॉटेलला तब्बल रोजचे 50 ते 60 किलो मित्रांनो मासे जातात, कारण की हॉटेल माशासाठीच प्रसिद्ध आहे. जास्त पण कुणाला इथं नाही का माहीत नव्हतं, पण मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलंय की मित्रांनो इथं मासे एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचे मिळतात. एकदा नक्की ट्राय करा या इथं फिश थाळी. आणि बेस्ट फिश थाळी यांच्याकडं 170 किंवा 180ला एक साधी पण आहे आणि स्पेशल पण आहे. तुम्ही कोणते पण ट्राय करू शकता तुम्ही. आणि फिश थाळी पण संपवलेली आहे आणि चिकन थाळी पण संपवलेली आहे. मित्रांनो खरोखरच एक जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. हॉटेल राजलक्ष्मी आपल्या भांडगावच्या पुढं आर्यन लॉन्स आहे, इथल्या आसपास एरियातल्या सगळ्यांना माहिती आहे. आर्यन लॉन्सच्या शेजारीच मित्रांनो राजलक्ष्मी हॉटेल स्पेशली तर मित्रांनो मासे खायला या, जबरदस्त अशी क्वालिटी मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा. असेच नवनवीन डिशचे, नवनवीन हॉटेलचे मित्रांनो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.